श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. जे जे दृष्टी देखिले, ते ते दृश्यत्वे वाळिले. जे जे श्रवणा गोचर झाले, तेही वाळिले शब्दत्वे.
जे जे दृष्टीने पाहिले ते दृश्यत्वामुळे नाहीसे झाले. जे जे कानांनी श्रवण केले ते सर्व शब्दत्वाने लय पावले.
जे जे वाचा वदे, ते ते वाळिजे जल्पवादे. वाचिक सांडविले वेदे, नेती शब्दे लाजिला.
जे जे वाणीने उच्चारले तेही वितंडवादाने नाहीसे झाले. म्हणून वेदाने बोलणेच सोडून नेती या शब्दाने लक्षणावृत्तीने माझा बोध केला.
जे जे संकल्पे आकळिले, ते ते कल्पित पै झाले. जे जे अहंकारा आले, ते ते वाळिले विजातीय.
संकल्पाने जे कल्पिले ते सर्व कल्पीच ठरले आणि जे अहंकाराचा विषय झाले ते विजातीय ठरले.
जे जे इंद्रिया गोचरे, ते ते जाणपा नश्वरे. हे नित्यानित्य विचारे, केले खरे निश्चित.
यास्तव जेवढे इंद्रिय गोचर आहे तेवढे सर्व नश्वर आहे असे नित्यानित्य विवेकाने निश्चित केले आहे.
तोही नित्यानित्य विवेक, जाणपा निश्चित मायिक. एवं मायामय हा लोक, करी संकल्प सृष्टी ते.
पण तो नित्यानित्य विवेकही मायिकच आहे. एकंदरीत ही सर्व सृष्टीच मायामय आहे. माया संकल्प सृष्टी निर्मिते.
जेव्हडा देखसी संसार, तेव्हडा मायिक व्यवहार. हा ओळख तू साचार, धैर्य निर्धार धरोनी.
जेवढा म्हणून संसार पाहतोस तो सर्व मायिक व्यवहार आहे हे तू धैर्याने निर्धार करून ओळख.
जैशी स्वप्नींची राणीव, केवळ भ्रमची जाणीव, तैसेची जाण हे सर्व भववैभव विलास.
स्वप्नातील राज्य जसे भ्रामक, तसाच हा सर्व संसार वैभवाचा विलास माईक आहे असे समज.
परमात्मेसी जो विभक्त, तो पुरुष बोलिजे अयुक्त. त्यासी नानात्वे भेदु भासत, निज निजत्व विसरोनी.
परमात्म्याहून जो मनुष्य भिन्न असतो त्याला अयुक्त म्हणतात. आपल्याच आत्मस्वरूपाचा विसर पडल्यामुळे त्याला अनेक भेद भासू लागतात.
त्या विसराचे नि उल्हासे, मिथ्या भेदू सत्यत्वे भासे. त्या भेदाचे नि आवेशे, अवश्य दिसे गुणदोषू.
त्या विस्मरणाच्या भरात त्याला काल्पनिक भेद सत्य भासतात आणि त्या भेददृष्टीच्या आवेशात त्याला गुणदोष अवश्य दिसतात.
जरी भेदूची नाही, तरी गुणदोष कैचा पाही. दिसावया ठावोची नाही, शुद्धाचे ठाई सर्वथा.
मुळी भेदच जर नाही तर शुद्ध वस्तूत गुणदोष दिसावयाला अवसरच उरत नाही.
या लागी भेदाच्या उद्भटी, गुणदोष दृष्टी उठी. तेथे कर्मा कर्म त्रिपुटी, भेददृष्टी ठसावे.
भेदाच्या बळानेच गुणदोष दृष्टी उत्पन्न होते आणि कर्माकर्माची त्रिपुटी भेददृष्टीने ठसते.
भेदे थोर केले विषम, कर्म अकर्म विकर्म, जन्म मरणादी धर्म, निज कर्म प्रकाशी.
भेदाने फार विपरीत परिणाम केले आहेत. तो कर्म, अकर्म, विकर्म, जन्म मरणादी धर्म आणि स्वकर्म या सर्वांना प्रकाशित करतो.
कर्मे विकर्मे नरक यातना, काम्य कर्मे स्वर्गू जाणा. कर्मेची करुनी कर्ममोचना, समाधाना पाविजे.
कर्म आणि विकर्म नरक यातना भोगावयास लावतात. काम्यकर्म स्वर्ग देते. यास्तव कर्मानेच निष्कर्म होऊन समाधान मिळवावे.
येथ म्हणती कर्म कोण, अकर्माचे काय लक्षण, विकर्माचा कवण गुण, तेही संपूर्ण परिसपा.
तू म्हणशील की ते कर्म कोणते, अकर्माचे लक्षण काय, विकर्माचा गुण कोणता, तर हे सविस्तर ऐक.
काया वाचा अथवा मन करिजे तितुके कर्म जाण, सूक्ष्म स्फूर्तीचे जे भान ते मूळ जाण कर्माचे.
काया, वाचा आणि मन यांनी जे होते ते सर्व कर्म जाण. स्फूर्तीचे जे सूक्ष्म भान ते कर्माचे मूळ होय.
मनसा वाचा देही सर्वथा कर्म बीज नाही, अकर्म म्हणिजे ते पाही न पडे ठाई देहवंता.
कर्माचे बीज मनात, वाणीत किंवा देहात मुळीच नाही. ज्याला अकर्म म्हणतात ते देहवानाच्या हातून घडणे शक्यच नाही.
जे कर्मा वेगळे सर्वांगे, जेथ कर्म लावितांही न लगे, जे नव्हे कर्मठा जोगे, ते जाण सवेगे अकर्म.
जे कर्माहून सर्वथा भिन्न त्याला कर्म लावू गेले तरी लागत नाही. जे कर्मठाच्या उपयोगी नाही त्याला अकर्म असे म्हणतात.
विधिनिषेध जोड पाडे, जेथ विशेष कर्म वाढे, विकर्म त्या ते म्हणणे घडे, थोर सांकडे पैयाचे.
विधिनिषेधाला सोडून जे कर्म होते त्याला विकर्म म्हणतात. ते मोठ्या संकटात टाकणारे आहे.
कर्म सर्वसाधारण, तेची विकारा ते पावले जाण, उठिले विधिनिषेध दारुण, विकर्म जाण ते म्हणिपे.
सर्वसाधारण कर्मात विकृती होऊन त्यात मोठाले विधिनिषेध उत्पन्न झाले म्हणजे तेच विकर्म होते.
जे विधीसी नातुडे, ते निषेधाचे अंग चढे, करिता चुके ठाके विकळ पडे, तेही रोकडे निषिद्धची.
जे विधीला धरून नाही ते निषेधयुक्तच असणार. त्यामुळे ते आचरितांना दोष घडतात आणि त्यात खंड पडतो, म्हणून ते कर्म खरोखर निषिद्धच होय.
ऐसे कर्म विकारले, ते विकर्म पदे वाखाणिले, एवं कर्मा कर्म दाविले, विभाग केले तुझ लागी.
अशा विकृत कर्माचे विकर्म या नावाने वर्णन करून तुला याप्रमाणे कर्म आणि अकर्म या विभागाचे निमित्त मी दाखविले.
जीवासी अविद्यक उत्पत्ती, त्याची कर्मे आविद्यके होती. श्रीधर व्याख्यानाची युक्ती, तेही उपपत्ती परियेसी.
अज्ञानामुळेच जीवांची उत्पत्ती झाली आहे, तेव्हा त्यांची कर्मेही अज्ञानयुक्तच असणार. त्यासंबंधी श्रीधर स्वामींनी केलेल्या व्याख्यानाची उपपत्ती ऐक.
अविद्यायुक्त जीव परम, त्यासी नित्यक्रिया तेची कर्म. नित्य न करणे ते अकर्म, विकर्म ते निषिद्ध.
जीव अत्यंत अविद्यायुक्त आहे. नित्यक्रिया हेच त्याचे कर्म आहे. ते न आचरणे म्हणजे अकर्म झाले आणि निषिद्ध कर्म करणे हे विकर्म होय.
ऐशी कर्मा कर्म विकर्म त्रिपुटी, भेदानुरूपे वाढली सृष्टी. तेथ गुणदोष बुद्धीच्या पोटी, भेददृष्टी वाढती.
अशी भेदानुरूप कर्माकर्मांची त्रिपुटी सृष्टीमध्ये वाढते आणि गुणदोष बुद्धीच्या पोटात भेददृष्टीही वाढत जाते. त्याच्या योगाने गुणदोषात दृष्टी राहते आणि विधी निषेधाच्या गाठी पडतात.
अभेदी भेदू कैसा उठी, जेणे गुणदोषी नांदे दृष्टी. विधिनिषेधी पाडी गाठी, तेही गोठी परियेसी.
अभेदात असा भेद कसा राहतो असे जर म्हणशील तर त्याविषयी ऐक.
पुरुष एकला एकू असे, तोची मनोरथ पूजे बैसे. ध्येय ध्याता ध्यान मिसे, वाढवी पिसे भेदाचे.
पुरुष अगदी एकटा असतो, तो मनोरथाच्या पूजेला बसतो आणि ध्येय, ध्याता आणि ध्यान यांच्या निमित्ताने भेदाचे वेड पसरवितो.
तेथे नाना परीचे उपचार, पूजा सामग्री संभार. ऐसा एकपणी अपार, भेदू साचार वाढवी.
तेथे विविध प्रकारचे उपचार, पूजेचे साहित्य सामुग्री यांनी तो आपल्या एकटेपणात अनेक भेद वाढवितो.
तेथ ध्येय उत्तम म्हणे जाण, ध्याता नीच होये आपण. तदंगे ध्यान गौण, गुणदोष जाण वाढवी.
तेथे तो ध्येयाला उत्तम म्हणतो. तो ध्याता स्वतःला नीच समजतो. त्यामुळे त्यांचे ध्यानही गौण होऊन गुणदोषांना वाढविते.
ध्यानी गुणदोष विचित्र, ध्येय म्हणे परम पवित्र, ध्याता आपण होये अपवित्र, शौचाचार दोषत्वे.
ध्यानामध्ये विचित्र गुणदोष आहेत. ध्यानाला तो परमपवित्र म्हणतो आणि शौच आणि आचार यांच्या योगाने स्वतःला तो ध्याता अपवित्र मानतो.
एवं ध्यानाची ये दृष्टी, आपणची आपुल्या पोटी, गुणदोषांची त्रिपुटी, भेददृष्टी वाढवी.
याप्रमाणे ध्यानाच्या दृष्टीने आपणच आपल्या मनात गुणदोषांची त्रिपुटी आणि भेदबुद्धी वाढवितो.
ध्येय ध्याता ध्यान आघवाची आहे आपण, ते सांडोनिया जाण, गुणदोष लक्षण वाढवी.
ध्येय, ध्याता आणि ध्यान हे सर्व आपणच आहोत असा निश्चय करावयाचा सोडून तो गुणदोषांचे स्वरूपच वाढवीत बसतो.
उद्धवा हे अवघी सृष्टी, वाढली असे भेददृष्टी, तेणे भेदे उठाउठी, कर्म त्रिपुटी वाढविली.
हे उद्धवा, ही सारी सृष्टी भेददृष्टीनेच वाढलेली आहे आणि त्या भेदामुळेच कर्माची त्रिपुटीही त्याच्या मागोमाग वाढली.
जवजव भेदाचा जिव्हाळा, जवजव विषयांचा सोहळा, पाळिजे इंद्रियांचा लळा, तव तव आगळा संसारू.
भेदावरील आसक्ती जशी वाढत जाते तसा तसा विषयांचा सोहळा अनुभवास येतो. इंद्रियांचे लाड जसे पुरवावे तसा तसा संसार वाढत जातो.
सापा पाजिजे पियूख, तेची परतोनी होय भिख, तैसे इंद्रिया दीजे जव जव संतोख, तव तव दुःख भोगिजे.
सापाला अमृत पाजले तरी ते जसे पुन्हा विषच व्हावयाचे, त्याप्रमाणे इंद्रियांना जो जो सुख द्यावे तो तो दुःख भोगावे लागते.
श्रीराम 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 श्रीराम.
श्री सद्गुरु चरणार्पणमस्तू.